नमस्कार मैत्रिणी, लग्नानंतर होईलच की प्रेम. आता ह्या मालिकेत सर्वांना माहिती आहे की पार्टीमध्ये जीवा आणि काव्याचं सत्य सर्वांसमोर येणार होतं आणि ते आलंच. रम्या आणि वसुधाने जो प्लॅन केला होता तो प्लॅन त्यांचा यशस्वी झालेला आहे. स्क्रीनवरती सर्व फोटो लावलेले असताना सर्वजण त्या फोटोंची मजा घेत होते. सर्वांचे छोटे छोटे व्हिडिओ होते आणि काही रोमॅन्टिक जीवा नंदिनीचे फोटो होते, पार्थ आणि काव्याचे फोटो होते. सर्वजण मस्त असे हसत त्या फोटोंचा एन्जॉय घेत होते. पण अचानक एक क्षण असा येतो की तिथे जीवा आणि काव्याचा फोटो येतो. पहिल्यांदा सर्वांना वाटले चुकून झाले, पण त्याच्या पाठोपाठ अनेक असे फोटो येतात की ते फोटो बघताच क्षणी सर्वांच्या डोळ्यावरचा एक विश्वासच उडतो. इथे जीवा आणि काव्याच्या पायाखालची तर जमीनच हलते. बाबा, हे कसं काय झालं? नंदिनी जागच्या जागी उठून उभा राहते, तिच्या पाठोपाठ पार्थसुद्धा उठून उभा राहतो. जीवा स्टेजवर आहे तसाच खाली बसतो, त्याला खूप मोठा शॉक लागलेला असतो. तर नंदिनी म्हणते, काव्या हे काय बघते मी, हे काय आहे? तर लगेच ती म्हणते, नंदिनी ताई मी तुला सर्व सांगते, असं म्हणून ती स्टेजच्या खाली उतरते आणि नंदिनीच्या जवळ येते आणि नंदिनी हात जोडून काव्यापुढे उभी असते.
काव्या म्हणते, ताई हे काय करते?
काव्यासुद्धा हात जोडते, नंदिनी तिचे हात धरते आणि स्वतःचंच तोंड तिच्या हाताने जोडून घेते.
नंदिनी म्हणते, अगं हे काय करते? मग मी करू काय? तू सांग ना. आणि
ती तोंड जोडत असताना अचानक तिचा हात तिच्या हातावरच्या त्या जीवाच्या नावाकडे जाते आणि ती लगेच हातावरचं नाव पुसण्याचा प्रयत्न करते, पण ते नाव काही केल्या पुसलं जात नाही, म्हणून नंदिनी अजूकच चिडते आणि तिचा हात पटापट त्या टेबलवरती आपटत असते. पार्थ म्हणतो, बस झालं नंदिनी, स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नका. तर तिथं काय होतं, मालिनी कसं बसं नंदिनीला सावरते आणि आता काव्या पार्थजवळ जाते आणि पार्थचा हात पकडते. तो पार्थ तिचा हात काढून साईडला करतो आणि तिच्यापासून लांब जाऊन उभा राहतो. आता काव्याला पार्थला काय सांगावं हे सुचत नसतं. सर्व वातावरण एकदम इमोशनल झालेलं असतं. तेवढ्यातच विक्रम म्हणतो, एक मिनटं, आणि सर्व पाहुण्यांना तो म्हणतो, पार्टी इथे संपलेली आहे, प्लीज तुम्ही घरी जावं. आणि <clears throat> सर्व पाहुणे एक एक करून तिथून निघायला लागतात. आता काव्याचे वडील आणि त्यांच्या घरातले जे काही माणसं आहे ते थांबलेले असतात. पण इथे आता रम्या आणि वसुधाला इतका आनंद झाला असता की त्यांचा आनंद मात्र गगनात मावत नसतं. लगेच रम्या पुढे येते आणि म्हणते, काव्या ते मंगळसूत्र काढ पहिलं. काव्या म्हणते, मी हे मंगळसूत्र काढणार नाही, हे पार्थनी मी दिलेलं आहे. तर लगेच रम्या तिच्या गळ्यातील मंगळसूत्र विस्कटायला जाते, तर काव्या लगेच तिचा हात धरण्याचा प्रयत्न करते. पार्थ पुढे येतो आणि म्हणतो, रम्या एक मिनटं, तुम्हाला हा अधिकार कोणी दिला की जेणेकरून तुम्ही काव्याच्या गळ्यातील मंगळसूत्र काढावं? तिच्या मंगळसूत्राला तुम्ही हात लावायचा नाही. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.